सह्याद्री. काही कोटी वर्षांपूर्वी तप्त लाल रसातून या सह्याद्रीचा जन्म झाला. उंच उंच डोंगररांगा, खोल दऱ्या, खाच खळगे निर्माण झाले ते जणू इतिहासाच्या पानांवरती सुवर्णाक्षर लिहिण्यासाठीच. कारण निसर्गानं निर्मिलेल्या या पर्वतांना मग पुढे किल्ल्यांचं स्वरूप प्राप्त झालं आणि मग याच किल्ल्यांच्या साक्षीनं आणि साथीनं काहीशे वर्षांची गुलामगिरी बघता बघता धुळीस मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच गडकिल्ल्यांपैकी 12 किल्ले नुकतेच युनेस्कोने जागतिक वारसा हक्कांच्या यादीत समाविष्ट केले. आज भारताच्या स्वातंत्र्यदिनी याच 12 किल्ल्यांचा गौरवशाली इतिहास आपल्यासमोर सादर करत आहोत. शिवनेरी. स्वातंत्र्याची आस आणि आत्मविश्वास ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे समस्त भारतवर्षाला प्राप्त झाला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या शिवनेरी किल्ल्यावरती झाला. सातवाहनांपासून चालुक्य आणि राष्ट्रकुल राजवटी इतका हा जुना किल्ला पुण्याच्या जुन्नर तालुक्यात आहे. राजमाता जिजाबाई यांना 1629 मध्ये शहाजीराजांनी गडावरती आणलं आणि 1630 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. गडाच्या शिवाईला नवस बोलल्यामुळे पुत्रजन्मानंतर बाळाचं नाव शिवाजी ठेवलं गेलं. शिवनेरी गडाचा बालेकिल्ला आणि अनेक इमारती फार वैशिष्ट्यपूर्ण आहेत. राजगड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील बहुतेक महत्त्वाच्या घटना ज्या गडानं पाहिल्या तो हा राजगड. मावळ सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फिरून शिवाजी महाराजांनी आपलेसे केलेले सवंगडी, स्वराज्यात आणलेला पहिला तोरणा किल्ला, तरुण वयातील घडामोडींपासून सुरतेची पहिली लूट, शाहिस्तेखान स्वारी अनुभवणारा गड म्हणजे राजगड. याच गडाने आग्र्याहून सुटून आल्यानंतर साधूंच्या वेशात आलेले महाराज पाहिले, तर रायगडावरून राजाभिषेकानंतर दुमदुमलेल्या तोफांचा आवाज ऐकला. याच गडावरती स्वराज्याचा पाया रचला गेला. असा हा धन्य धन्य राजगड.
प्रतापगड. याच गडावरती घडलेल्या एकाच घटनेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा धाक अवघ्या भारतवर्षात निर्माण झाला. ती घटना म्हणजे महाभयंकर अफजल खानाचा वध. अफजल खानाच्या या स्वारी दरम्यान आता स्वराज्य काही राहत नाही असं वाटणाऱ्या आदिलशहाला, त्याच्या मातब्बर सरदाराला आणि सैन्याला इथेच महाराजांनी धूळ चारली. पन्हाळा. अफजल खानाच्या वधामुळे त्यानंतरच्या 18 दिवसात पन्हाळ्यासह 15 किल्ले ताब्यात घेणारे छत्रपती शिवाजी महाराज सिद्धी जोहरच्या वेळातून याच पन्हाळ्यावरून निसटून विशालगडाकडे कसे गेले असतील याची जणू कहाणी सांगणारा हा गड म्हणजे पन्हाळा. लोहगड. पुण्यापासून 66 किलोमीटर अंतरावरती असणारा लोणावळा डोंगर रांगेतील अतिशय वैशिष्ट्यपूर्ण बुरुजांची रचना असलेला हा किल्ला म्हणजे लोहगड. 1664 साली पहिल्यांदा सुरत लुटल्यानंतर आणलेली लक्ष्मी याच गडाने काही काळ सुरक्षित ठेवली. गडाला त्या काळी राजकीय, भौगोलिक फार महत्त्व होतं. आज गडावरती सुंदर बुरुज, इमारती, तळी, तोफा, सुस्थितीतला दरवाजा पाहायला मिळतो. साल्हेर. Maharashtra आणि गुजरातच्या सीमेवरती नाशिकमधल्या satara तालुक्यात असलेला साल्हेर हा राज्यातला सर्वात उंच किल्ला आहे. 1672 साली मोगलांच्या 1 लाखाच्या फौजेनं हा किल्ला जिंकून घेण्यासाठी शर्त केली, पण अवघ्या काहीशे मराठ्यांनी चलाखीनं खुल्या मैदानात या लढाईमध्ये विजय संपादन केला आणि किल्ला राखला. ऐतिहासिक महत्त्व असलेला हा साल्हेरचा किल्ला. खांदेरी. समुद्रावरती राज्य करायचं असेल तर सशक्त आरमार आणि समुद्रातील किल्ले जे शत्रूला नामोहरम करतील हे छत्रपती शिवाजी महाराज जाणून होते, याची प्रचिती देणारा हा किल्ला. भौगोलिकदृष्ट्या मुंबई आणि जंजिरा याच्या बरोबर मध्ये असणारा खांदेरी, इंग्रज आणि सिद्दीच्या व्यापारी मार्गावरती खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा किल्ला भौगोलिक आणि राजकीय महत्त्व राखून होता. या किल्ल्यामुळे इंग्रज आणि सिद्दी यांच्या मार्गावरती कायमचा अडथळा निर्माण झाला. हा किल्ला बांधताना प्रचंड उपद्रव निर्माण केला गेला, तरी आपल्या युद्धकौशल्याने हा सागरी किल्ला महाराजांनी बांधला आणि शत्रूवरती कायमची मेख मारली.
सिंधुदुर्ग. 18 टोपीकरांचे उरावरती अजिंक्य जागा शिवलंका निर्माण केला असा उल्लेख शिवकालीन सभासद बखरीत करतो. असा हा सिंधुदुर्ग तळ कोकणात आवर्जून पाहावा असा किल्ला आहे. जंजिरासारखा जमिनीशी कुठेही संपर्क नसलेला सिंधुदुर्ग प्रचंड आरमारी महत्व असलेला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे पाहायला मिळतात तो हा किल्ला. किल्ला बांधण्यासाठी त्यावेळी 80,000 होन खर्ची पडले. विजयदुर्ग. शिलाहार घराण्यातील राजा भोज याने 11व्या शतकात बांधलेल्या या किल्ल्याचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे सागराच्या तळाशी किल्ल्याभोवती छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या दगडी भिंतींचं महत्त्व. हा किल्ला त्याच्या 3 चिलखती भिंतींच्या आवरणासाठीही ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला 1664 मध्ये जिंकला. हा किल्ला 3 बाजूंनी समुद्राने घेरलेला आहे. समुद्रावरती राज्य करायचं असेल तर आरमार सशक्त पाहिजे, किल्ले सशक्त हवेत, किल्ले उत्तम बांधणीचे हवेत, याची जाण छत्रपती शिवाजी महाराजांना होती. याचा पुरावा देणारा हा विजयदुर्ग. सुवर्णदुर्ग. रत्नागिरी जिल्ह्यात सर्वात बळकट असलेला सागरी किल्ला म्हणजे सुवर्णदुर्ग. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या उत्तम किल्ल्यांपैकी एक सुवर्णदुर्ग. कान्होजी आंग्रे यांचे जन्मस्थान असलेला हा किल्ला. हा किल्ला त्याच्या नावाप्रमाणे आहे. या किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्वही प्रचंड आहे. जंजिऱ्यापासून विजयदुर्गपर्यंत आपलं सागरी महत्त्व राखण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातही किल्ल्यानं महत्त्वाची भूमिका साकारली. छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी कशी होती हे जिंजी किल्ला ताब्यात घेण्याच्या त्यांच्या रणनीतीवरून लक्षात येतं. आज ना उद्या औरंगजेब दक्षिणेत उतरेल, त्यावेळी वेळ पडल्यास स्वराज्यावरती आलेलं हे संकट स्वराज्यापासून दूर नेण्याचा दृष्टिकोन मनात ठेवून खूप लांब असलेला हा किल्ला शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला. चौफेर पसरलेल्या जिंजीला भौगोलिक बरोबरच राजकीय महत्त्वही तितकंच आहे. रायगडाला 1689 मध्ये वेढा पडल्यानंतर छत्रपती राजाराम महाराज रायगड किल्ल्यातून निसटून जिंजीलाच निघून गेले आणि स्वराज्याची ज्योत तेवत राहिली आणि त्यानंतर त्या ज्योतीनं अवघ्या भारतात स्वराज्याचा वणवा पेटवला. त्यानंतर त्या ज्योतीनं अवघ्या भारतात स्वराज्याचा वणवा पेटवला आणि दिल्ली पतपातशहा नामोहरम झाला.
रायगड, जी गर्जना ऐकण्यासाठी अवघं भारतवर्ष आसुसलेलं होतं, ती गर्जना ज्या गडानं ऐकली तो हा रायगड. स्वराज्याची दुसरी राजधानी. लाखो लोकांच्या उपस्थितीत Maharashtra चा राजा सिंहासनाधीश्वर झाला तो हा रायगड.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
300 इमारती जिथे राजधानी म्हणून बांधल्या गेल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन जिथे निर्मिले गेलं तो हा भाग्यवंत रायगड, जिथे अवघ्या हिंदुस्थानातून आणि जगभरातून आलेल्या विदेशी नागरिकांनीही छत्रपती शिवाजी महाराजांसमोर मुजरे केले तो हा रायगड. ज्या रायगडावरून निघालेल्या क्रांतीचा झेंडा पुढे अटकेपार लागला तोच हा रायगड. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 गड किल्ले UNESCO मध्ये समाविष्ट झाले हे Maharashtra साठी अभिमानास्पद. त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा.